दरम्यान या संपूर्ण अर्थसंकल्पावरती संभाजीनगर वासियांच्या प्रतिक्रिया समोर येत आहेत आपण बघूया त्यांनी काय म्हटलंय नुकताच अर्थसंकल्प जो आहे तो सादरीकरण झालेला यामध्ये शेतकऱ्यांच्या पत्रात काय पडलं हे महत्वाचं होतं त्याचबरोबर शेतकऱ्यांना अजून काय अपेक्षित होतं हे देखील पाहणं महत्वाचं होतं माझ्यासोबत बोलण्यासाठी छत्रपती संभाजीनगरमधील शेतकरी आहेत थेट त्यांच्याकडून जाणून काय अपेक्षित होतं आणि काय पत्रात पडलं आज हो। जो मोदी सरकारचा अर्थसंकल्प मांडला गेला आहे त्यामध्ये शेतकऱ्यांसाठी त्यांनी ठीक आहे त्यांनी कापूस वाढवण्यासाठी जी प योजना आणतायत परंतु कापूस आम्ही शेतकरी आहोत कापूस वाढवण्यासाठी तुम्ही योजना आणली परंतु जो त्या कापसाला तुम्ही भावसुद्धा द्या मोदी सरकारमध्ये निर्मला सीतारामन हे सहा हजाराचं बारा हजार आम्ही टी व्हीवर बघत होतो बारा हजार रुपये होतील परंतु तो तीसुद्धा आमच्या शेतकऱ्याची आशा फोल ठरली शेतकऱ्यांचं किसान कार्ड जे आहे त्याची लिमिट वाढवण्यात आली तीन लाख लाखावरती करण्यात आली याचा कितपत फायदा जो आहे तो शेतकऱ्यांना थेट होऊ शकतो किसान कार्डचा जो फायदा आहे तो शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात होणार आहे कारण ज्यावेळेस शेतकऱ्यांना गरज असते जून महिन्यामध्ये आणि ज्यावेळेस पेरणी ते सुरू होतं त्यावेळेस त्यांना म्हणजे आर्थिक गरज जी असते ती ते या, या माध्यमातून भागवली जाणार आहे ग्रामीण भागामध्ये दाळीचं उत्पन्न असेल किंवा रोजगार संधी वाढवणार असल्याचं देखील मानलं गेलेलं आहे तो मा ग्रामीन, ग्रामीन मा सा, तर या रोजगार संधी ज्या आहेत त्या थोड्याशा ग्रामीण भागात कमी असल्यामुळं अं ग्रामीण ग्रामीणमध्ये रोजगार नाही तर रोजगार वाढवण्यासाठी काही प्रयत्न करायला पाहिजे होता परंतु त्यात थोडस त्यात बी थोडीशी कमतरता आहे कॅमेरा पर्सन राहुल चव्हाण सर विजय चिडे छत्रपती संभाजीनगर